अपराजित योद्धा असणारे हे अठरा वर्ष गुंगवणारे वादळ अखेर शांत झालं या वादळाला पाहण्यासाठी ही अलोट गर्दी जमा झाली आहे ज्या मानेची बागी पाहण्यासाठी लाखो लोक नजर लावून बसलेले असायची उन्हातानात ताण भूक हरपून ती आज मान्याची बागी परत पुन्हा बघायला मिळणार नाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे तरी आज मानेचे वय अठरा झाल्यानंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर रेकॉर्ड ब्रेक बैल असा पळत होता शेवटच्या क्षणापर्यंत बैलाने कधीही मान टेकून दिले नाही जवळेकर परिवाराचा खऱ्या अर्थानं मन्या बैल हा वाघच होता बैल झुपण्याच्या वेळेमध्ये तीन बैल झुपून उभी असायची आणि मान्या झुपणीवर जर घेतला तरी पाच दहा हजार प्रेक्षकांच्या हृदयाचा ठोका चुकायचा सावध म्हणलं की एकच नंबरनी एक मान्या पाळायचा एक सेकंदानी गाठात आणायचा आणि सर्वांच्या जीवनावर तो राज्य करायचा असा मान्या होता माने लहान पोरासारखं सगळ्यांना वाटत होत बस म्हणलं का बसायचं उठ म्हणलं का उठायचं ज्यावेळी ते या बैलगाडा क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी बैलाचं नाव हे सुवर्ण अक्षरात त्यामध्ये लिहिलं जाईल याचं कारण असं आहे की बैल कांड्यापासून लोकांनी पाळताना पाहिला आहे आणि ज्यावेळी तो जोकडा घेतला त्यावेळी फुलगावच्या पायल्या घाटात ट्रॅक्टरपासून त्याची सुरुवात झाली आणि टॅक्टर जिंकल्यानंतर तर आजपर्यंत दोन हजार चोवीस सालापर्यंत म्हणजे बंदीच्या अगोदरपासून तर आत्ता दोन हजार चोवीस सालापर्यंत मनाने बैलगाडा क्षेत्रामध्ये आधीराज्यच गाजवलं असं म्हणलं तर वागो होणार नाही मन्या घाटात आणि बारी झाली गा, का माच्या पाठीमागं गर्दीचा लोट असायचा सगळी गा घाटातली प्रजाच माण्यापाठीमाग असायची आणि त्या प्रजेचा राजा म्हणून मान्या दिमाखात जिथं आपल्याला बांधू बांधलेला आहे त्या ठिकाणावर जात असताना पाचशे हजार लोकांचा घोळका माण्यापाठीमागं तरुणांचा वयस्कर लोक असतील असं चित्र प्रत्येक घाटामध्ये पाहायला मिळायचं अक्षरशः मना ज्यावेळी घाटात पाळायचा त्यावेळी आपल्या भारतातली महाराष्ट्रातली पुणे जिल्ह्याची काय जे तरुण वर्ग किंवा व्यवसायाच्या निमित्ताने लोक फॉरेनला गेलेली आहेत ती तिथं आवर्जून मनाची बारी वॉट मोबाईलमध्ये पाहायची असं कितीतरी हजार वेळा झालेलं आहे जवळजवळ एक हजार घाटात बारी पाचशे वेळा फायनलची बारी अनेक घाटात घाटाचा राजा आणि घाटात फळी फोडतं आणि घाटाचा राजा तर कितीतरी म्हणजे लक्षात नाही लि एवढ्या वेळा माण्यानी या स्पर्धा जिंकलेल्या आहेत माण्याचं शरीर गेलं असलं तरी कीर्ती मात्र अमर राहणार मित्रांनो आज बैलगाडा क्षेत्रासाठी काळा दिवस आणि आपण असं म्हणूया की अठरा वर्ष महाराष्ट्रभर घोंगवणारं वादळ आज शांत झालं पर्व थांबलं मित्रांनो या ठिकाणीच तीन महिन्यापूर्वी मुलाखत घेतली होती हिंद केसरी मण्याची आज अंत्यविधी झाला आणि मण्याचा प्रवास अनंतात विलीन झाला पाठीमाग मण्याची प्रतिकृती बघताय नाना येत नाना कशामुळे झालं हे काय काय किरकोळ लागलं होतं त्याला इथे वडगाव कांदळीला पायाला नखील लागलं होतं त्याचा उपचार चालू होता बैल क्लिअर पण झाला काल आम्ही लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो बैल काय लंगत मी घेत नव्हतं मध्ये लंगत होतं दोन चार दिवस गारा निघाल्या तिथून पुढं बैल कवर झाला डॉक्टर वगैरे हो केला आम्ही आणि रात्री डॉक्टर झाल्या ए अटॅकचाच प्रकार झाला अटॅक आला का पण म्हणायचं तर एकदम शरीर आपण म्हणू फिट शरीर मी माग बघितलेलं तीन चार महिन्यापूर्वी आत्ता घाटात हे बघितलेलं असं काय एवढं लक्षणं काय दिसायची नाही तसं काहीच जाणवलं नाही ना आम्हाला पण नाही जाणवलं रक्त चेक केलं तर लग्न चेक केली सगळ्या ज्या सगळ्या टेस्ट केलं त्या आम्ही कुठलं काय ठेवलेलं नव्हतं सगळे नॉर्मल होते रिपोर्ट आणि बैल खातपीत होता एक तर काल कालच थोडं कमी खाल्लं त्याने आणि डॉक्टर आल्याच्या नंतर त्याची तब्येत बिघडली रात्री अचानक बिघडली बरं आता मण्या गेला आणि तो महाराष्ट्रासाठी हादर आहे म्हणजे अनेक बैलगाडी शौकीन त्यांना खरं वाटत नाही की मणे गेलाय आणि माझं तर असं म्हणणं आहे मने कधी जाऊ शकत नाही कारण त्यांना आठवणीने एवढं लोकांना प प्रेम आनंद दिलाय तो कधी नाही जाणार आज तुम्ही बघितलं आज मण्याचं खरं प्रेम किंवा खर तुम्हाला प्रसिद्धी कळली असेल आज इथे माणूस चार ते पाच हजार माणसं होती म्हणजे सौकडून लांबून जवळून पार कोणी ज्याला कळन जेवढे चाहते होते जेवढे त्याच्यावर प्रेम करणारे लोक आज इथं माणूस पाय ठेवायला जागा नव्हती हो दोन दोन किलोमीटर गाड्या लावून इथं मान्याला बघायसाठी आले खंतविधीला अंतविधीला एका प्राण्याला एका बैलाला एवढी एक गर्दी मी तर कधी बघितली नाही तुमच्याकडे बी भरपूर बैल झाली ना हे वेगळा काय वेगळंच प्रेम आहे हे नेमकं एक काहीतरी दैवशक्तीच होती त्याच्यात देवानी काय पांडुरांना का अवतार होता त्या कपाळापरून पांडुरागांचा गंध होता असा बैल परत आम्हाला आयुष्यात होऊ शकत नाही शंभर बैल जरी घेतली तर परत बैल होऊ शकत नाही असा एवढा गुणी बैल होता आमचा शकत शब्दात आम्ही बरोबर तुमच्या भावना आहेत आणि आज तुमच्या ज्या भावना आहेत अश्रूंच्या ते लाखो कितीतरी फॅन आहेत त्यांच्या भावना आहेत मान्याचं एक वैशिष्ट्य नाना तुम्हाला सांगता येईल की त्यानं नुसतं यश नाही मिळवलं ती आबाधित ठेवलं कितीतरी वर्ष शेवट पहिल्यापासून आदत पासून जे आतापर्यंत सतरा अठरा वर्ष त्याने त्याच्या नावाला कुठं काळिंबा लागून नाही दिला कधी माघार घेतली नाही पहिल्या राऊंड पेक्षा दुसऱ्या राऊंडला जास्त बैल पडायचा महागार नव्हती आज कोणत्या दोन दाती चार दाती सहा दाती बैला एवढी त्याच्यात ताकद होती काय आता परमेश्वराच्या पुढं सत्य पुढे काय कळू शकत नाही आम्हाला आमच्यातून गेला आम्हाला अजून खरं वाटत नाही म्हणा गेला म्हणून म्हणा आम्ही तर नाही मना गेला तरी तो काय माटवणीत राहणार जे प्रेम दिले त्याने जे जेवढ्या घाट गाजवलेत त्या आठवणी नाही कोण पुसू शकणार असं होतं ना भविष्य असं रेकॉर्ड काय काही करून ठेवलं ते ना त्यामुळे लाखो लोकांच्या दडकण मध्ये दहा पट पब्लिक जास्त असायचं मन्या दोन तीन गाठवण्या गाठा किंवा सडपडले होते जे ते म्हणायचं मन्या कधी नीट होतोय कधी गाठव येतोय त्याची लय लोक वाट पाहायची बरोबर आणि सगळ्यांची डेट सगळी लवकर बराव आणि लवकर गाठात ये असा बैल परत होणे नाही आता तीस वर्ष माझ्या आयुष्यात एवढा गुन्हे बैल नव्हता कोणसाच लई बैल पळाले आमच्याकडे लई ज्ञान होते बैलाला गप बोललं म्हणलं गप म्हणलं तरी बैल शांत व्हायचं लगेच जसं माणसाला बोलतो असं बोलायचं आता ना ना तुम्ही सांगतायत वेगळा बैल होऊन गेला तीस वर्षात तर तीस वर्षात तुमचं सगळे रेकॉर्ड ब्रेक बैल आहेत म्हण्या तर आहे म्हणजे आपण त्याच्या आठवणीत थोडं सांगतोय पण काय हो, काय समजायचं नक्की माणसागत हे सांगा काय हो ते दैवशक्ती त्याच्याकडे होती देवाचा अवतार होता त्याने आजपर्यंत म्हणजे त्याने माघार घेतली नाही आणि असं उतार वय असं दाखवलं नाही त्याची कारकीर्द त्याने शेवटपर्यंत झळकत ठेवली अचानक निघून गेला सगळ्यांना धक्का देऊन गेला हे तर सगळ्यांना धक्का उचलत पण मी असं म्हणेन अठरा वर्ष वय असणारा बैल एवढ्या जोमानं पळायचा बारी लावायची हे इतिहासात कमी झाले त्यामुळं त्याच्याविषयी प्रेम खूप वाढलं म्हणजे मध्ये एवढं नसतं म्हणून तर त्याचा प्रेक्षक वर्ग जास्त होता ना म्हणजे येणार कधी पाहिजे मात्र माणूस असू बारीक वर्ग असू पण असू म्ह कधी घाट दहा पट वाढायचा त्याची गर्दी वाढायची की त्याची त्याची कारकिर्दी त्याने बाहेर ठेवली ना जसं पहिल्या घाटात आम्ही मागे घेतला त्या पहिल्या घाटात त्याने घाटा राजा टाकला तर लिमगावला बारा चौ तेरा शेखा घाटाला बारा चौतीस कांड लागून त्याने बारा चौतीस केली होती hmm. तिथून पर्यंत आज पार आता इथं राजगुरु केसरी झाले तिथपर्यंत एक hmm. नंबरला स्वतः घाटाचा राजा झाला राजगुरु केसरीला एक नंबर फायनल झाली वडगाव कांदेला बलमा सुटला नाही त्याने जोरात वाढला त्याला वर जाऊन चिडचिडी झाली बैलांची वर जाऊन लागलं त्याला त्यामुळं तिथून पुढे सगळं त्याची भट्टी बिघाडली आता बैल बैलगाडामध्ये म्हणजे आपण म्हटलं गाडामध्ये माण्याना अशी जागा आपण म्हणतो अढळ जो शुक्र तार असतो त्याची जागा कोण घेऊ शकत नाही काय लो, काय लोकांनी मला असं सा सांगितलं की आम्ही आजपासून घाट बंद करणार बघायचं लय असे किती तरुण वर्ग आहे मण्या नाही म्हणलं तर घाटाकडे जात पण नाही म्हणजे असं ते पार कुडून मुंबईहून पुण्याहून कुडून लोक सांगली सातारा नाशिक त्याचा चाहता वर्ग इतका होता की हिसाबाच्या बाहेर होता ज्यावेळेस बैल गेला कळलं साहजिकच सा म्हणजे आपण म्हणू दुःखाला त्याला काय म्हणजे सीमा नसते सी सगळ्या अख्या महाराष्ट्रातच ते झाले तुमची जी भावना आहे तुम्ही सांभाळत असता पण तीच महाराष्ट्राच्या घाटातल्या बघणारा प्रत्येक व्यक्तीचे पण ज्या वेळेस एखादी तुम्हाला प्रतिक्रिया आली असेल फोन आला असेल मी स्वतः इथं होतो ना बसून होतो हा तरी कॉल भरपूर तुम्हाला आत्तापर्यंत आला असेल तर असं एखादा कॉल की वाटलं की अरे हे म्हणजे काय हे प्रेम आहे त्याच्या वयाच्या आणि त्याच्या कारकिर्दीमुळे लई लो लोक त्याचे चाहते होते आज एवढ्या वयात पण आजपर्यंत त्याने म्हणजे कुठं पाठ लागून नाही दिले त्यामुळे त्याचा चाहता वर्ग लय होता आणि सातत्य लय होत बैलात बैल म्हणजे बैलाला शेजारचा बैल जा असला तर बैल कुड घाटाचा राजा सोडत नव्हता अजून आणि फायनलच सोडत नव्हता तुमच्या तुमची परंपरा खूप वर्षापासूनची आहे तीस वर्षापासूनची आहे तुमच्या आयुष्यात म्हणे आला आयुष्य बदलवलं पण अजून काय काय शिकवलं बैलाने येऊन आयुष्यात असं एवढा गुन्हे बैल होण्या नाही शब्द जर मी जर म्हणून माझ्या गप्प तर माझ्या गप। डायरेक्ट शांत व्हायचा काल लग्नात गेलो आम्ही लग्नाची कमाल लाल होती ती घुसत नव्हता आत मी माझे मित्र माणिक शेठ मी म्हणलो माणिक शेठ जा लग्न बाईला बस नाही तर बैल उडून निघून जाईन लागा लागे परत करून घेईन आम्ही खाली गेलो मी पेंट धरलं चल माने म्हटलं तर लगेच बैल मागे आला एवढी उडी बारीक बोल होती लाल होत सगळं तरी बैलानी डिग्री केली की के माणसं आपली इथ तेच्या आला सत्कार केला तेवढं तिथं काही शांत राहिलं काहीच नाही परत बैला आम्ही भरून दिले आठ तासात आणि अचानक त्याची तब्येत बिघाडली गार घरी आलो त्याचं आयुष्याच तेवढं आपण म्हणू काय देवाच्या मनात आलं त्याचं कोणाचं काय चाललं आहे म्हणे आयुष्यात येऊन तुम्हाला काय बदललं नक्की मण्या आला तसं आयुष्य कसं बनतो ना मण्याने जे दिलं ते कुणीच देऊ शकत नाही आज जगात नाव हो केलं जगात महाराष्ट्रात भारतात जगात नाव हो केलं त्याने असा बैल नाही परत मित्रांनो असा बैल होणे नाही ना परत, परत नाही मला फारच शंभर बैल घेऊ द्या मी घेऊ द्या कुणी घेऊ द्या एवढा शारा आणि कुणी बस बैल नाही असणार मित्रांनो कदाचित ही जी पाठी पडली आम्ही ज्या जागे उभा आहे आणि आता त्याची प्रतिकृती पडली एक प्रकारचं आपण म्हणून सांगायचे मनालाच सांगायचे की नाही मी जोपर्यंत होतो तोपर्यंत प्रेक्षकांच्या मनात होतो आणि गेल्यानंतरही प्रेक्षकांच्या मनात राहणार काय सांगणार त्याचे असंख्य चाहते आहेत महाराष्ट्रभर जगभर त्यांना काय सांगा असं बाईक परत नाही म्हणजे त्याचं जे चाहते म्हणजे त्याच्या सातत्यामुळं ते त्याच्या एवढी लोक प्रेम करत होते चाहत्यांना काय आवाहन करा कारण तुमची जी अवस्था आहे माझी जी अवस्था आहे सगळ्यांनी एकमेकांनी समजूत काढून सगळं चांगलं राहिले आता दुसरं आपल्या हातात काय आलं देवाच्या मनात कोणाचं काय झालं या मणीसारखं देवा पुढे काय करणार देवा देवा झाल्यावर त्याचं होतं आयुष्य पण त्यानं राजासारखंच जगलं तो अठरा वर्ष जरी होत कुठं कधी आजारी पडला नाही आणल्यापासून कधी काय झालं नाही त्याला पहिल्यांदा लागलं आम्हाला आता दोन वर्षापूर्वी चालू चाललं थापलिंगला लागलं होतं पण किरकोळ लागलो होतं तेरा चा काढते त्याने लागलं ला तरी होत तरी बारा सात झिरो सात मी दिलं काढला होता त्याच्यात सातत्य होत त्याच्या अशा इतक्या भरपूर आठवणी इतक्या दिवस पूर्ण एवढ्या आठवणी आहेत काय हरवलो सगळं दैवत हरवलं आमचं मन गेलं म्हणजे आमचं दैवत गेलं काय मला म्हणजे मुलाखत भरपूर घेत असतो पण काय बोलावं काय कळत नाही मी मण्याला जवळनं आहे आणि मनासारखं आता देवगुणी बैल नानांचं निवडं संबंध आता काय पुढं काय ठरवलं कशा पद्धतीनं मनाच्या आठवणी कशा जपणार भरपूर इथं आठवणी त्यांच्या सगळं संग्रहालयच झालेलं आहे त्याचं मनात आमच्या घरातला एक सदस्य असल्यासारखं बोलू नाही शकत अशा गोष्टी मनाच्या आठवणी कारण ही मुलाखत करत घ्यायची नानांची इच्छा नव्हती तरी मी का त्यांना समोर आणलं कारण काय काय गोष्टी जाणायच्या होत्या की कशामुळं झाला एवढा महाराष्ट्राचा लाडका बैल माण्या सगळीकडं म्हणजे चर्चेत असणारा माण्या काय झाला अचानक तर काय काय गोष्टी सांगितल्या नानांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो असं आम्ही मण्याचरणीच प्रार्थना करतो मण्याचरणी आणि ती मण्या देईल कारण आपण मण्याचं तुमचं नातं मुलाच्या पलीकडे आहे तुम्ही सांगितलं आहे किती वेळा तरी तर ती शक्ती मण्या देऊ आणि मी त्या प्रतिकृतीच्या समोर मण्याच्या इथं बसलो आहे तुम्हाला लवकरच मण्यास